ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुक्यातील वेलदूर गावात जमिनीच्या आणि बांधकामाच्या वादातून काठ्यांनी मारहाण झाल्याची घटना घडली आहे. पाहूयात.
करू नका माझ्यातून.
हात लाव.
तोडणार मी. तू तू का तू काय माझ्या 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 अगेन्स्ट का केलंस तू?
ओ ओ, थांबा, अजिबात हे करू नका.
माझ्या अगेन्स्ट का केलंस तू काम इथे?
हात लावायचा नाही. क- केशीची के- हे आहे, कंप्लेंट आहे.
ए केसीवाली, तिकडे जा, तिकडे केसीवाली.
थांब थांब, चल व्हिडिओ.
तू अंगावर बांबू घेऊन येऊ नको.
ओ भाऊ, भाऊ, पोलीस स्टेशनला फोन लावा.
ए, थांबायचं नाही.
भाऊ, ये ये, फोन घ्या, इकडे या.
दगड मारशील बघ, हे बघ, हे बघ. ए
हात लावू नको.
हे पोलीस स्टेशनला फोन लाव. ओ काका,
बाजूला हो, बाजू. ह्याला घेऊन जा, ह्याला घेऊन जा. कायद्याचा विषय आहे, कायद्याचा विषय आहे, ह्याला घेऊन जा. कायद्याचा विषय आहे. ए, कायद्याचा विषय आहे. अजून पण सांगतो, तू तिकडे जा, तिकडे जा. कामगार हे कामगार आहेत.
फोटो काढलायस ना?
वकिला वकिला फोन कर.
चला, फोन करा.
वकिलाला फोन कर.
चल चल.
त्याला भेंचो दरवाजा माझा बंद करता काय?
मेला घुसणार तोडायचं नाही.
माझ्याशी बोलायचं नाही.
हं?
मोजणी मापणी रिक्षा झाली आणि तुम्ही हात लावता, कायद्याने गुन्हा आहे तुमचा.
हा, चल तू इकडे ये आधी. तो काय करतो तो मेला नुकसान तुझा वाटोला होतो तो किरडी ने तुझी ती. हा?
नंबर द्या ना, ते नंबर द्या ना. हे रक्त पण आले तुमच्या. या.